रोज रोज घरचं जेवण जेवून कंटाळा आलाय ना? आता रेस्टॉरंटची चव घरी आणलीच पाहिजे. नमस्कार मैत्रिणींनो, घरच्या सोपी रेसिपीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत restaurant style पण पौष्टिक अशी Manchurian gravy. त्यासाठी सर्वात आधी आपण या ठिकाणी अद्रक अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे, ते आपण मिक्सीमध्ये घालणार आहोत. तुम्हाला दिसत असेल त्यात मी आता लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत आणि आता मस्त मी त्याची पेस्ट करून घेणार आहे. या ठिकाणी मी कोबी घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, त्यासोबत कोथिंबीर आणि कांद्याची पात छान बारीक चिरून घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता. त्यात आता मी मैदा घालणार आहे. साधारणतः मी तीन चमचा चार चमचे घातले होते. त्यात आता मी सेम अमाऊंटमध्ये म्हणजे चारच चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. ते प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता, ते आपल्या डो डोच्या थिकनेसवर डिपेंड करतं. यात आता मी मीठ घालून घेतलेलं आहे चवीपुरती. त्यात आता मी इथे रेड चिली सॉस घातलेला आहे. या ठिकाणी टोमॅटो केचप घातला आहे एक एक टेबलस्पून. एक टेबलस्पून या ठिकाणी मी ग्रीन चिली सॉस घातलेला आहे आणि ह्या ठिकाणी मी अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे. त्यासोबत या ठिकाणी मी हिरवी मिरची चॉप करून घेतलेली ती घातली आहे, कांदा घातला आहे आणि आता याला छान मी एकजीव करून घेणार आहे. याचा आता एक आपण छान गोळा मळून घेऊयात. यात अजिबात पाणी वापरायची गरज नाही आहे, हे विदाऊट पाणी छान याचा गोळा तयार होतो. तुम्ही आता बघू शकता मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, करायची आवश्यकताच नसते. या ठिकाणी मी आता तिखट घालून घेतले आहे साधारणतः दोन चमचे. ही Manchurian gravy अगदी पौष्टिक होणार आहे. यात आपण अजिबात अजिनोमोटोचा वापर करणार नाही आहोत. आणि आता या ठिकाणी मी मळून घेतलेल्या पिठाला झाकून ठेवलं आहे. तोपर्यंत आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. या ठिकाणी मी तुम्हाला भाज्या दाखवल्या आहेत, त्या भाज्या घ्यायच्या. या ठिकाणी मी अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे, त्यात कांदा, शिमला मिरची, गाजर, कांद्याची पात आणि कोबी घालून घेतलेली आहे. या ठिकाणी मी एक tablespoon green chilli sauce, त्यानंतर रेड चिली सॉस घालून घेतला आहे आणि सोया सॉस घालून घेतला आहे. याला आपण छान फ्राय करायचं आहे. आता यात मी पाणी घालत आहे. हे पाणी आपण फक्त त्या भाज्यांना शिजवण्यापुरती घालत आहोत. त्या ठिकाणी मी दोन साधारणतः दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता मी त्याला छान पाण्यात मिक्स करून घेणार आहे आणि आपण ह्या आता ते घातलेलं आहे. ही ग्रेव्ही आता बन शिजेल. यात आपण मीठ घातलेलं आहे मी आणि आता या ठिकाणी आपण मंचुरियनचं बघा जे आपण गोळा बनवलेला तो किती छान असा त्याच्यात भाज्यांना पाणी सुटलं आहे मीठ घातल्यामुळे. तुम्ही बघू शकता अजिबात पाणी घालायची गरज पडलेली नव्हती. आता आपण यांना पुन्हा जरा एकजीव करून घेऊया आणि पटकन वेळ न घालवता आपण याचे Manchurian तळून घेऊया. छान गोळे करून तळून घेऊया. जास्त वेळ लावायचा नाही, नाहीतर त्या पिठाला आणखीन पाणी सुटेल आणि ते अजून पातळ होण्याची शक्यता आहे. तसं झालं तर त्यात तुम्ही अजून थोडा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता. छान आता आपण Manchurian तळून घेणार आहोत. दुसऱ्या ठिकाणी आपली ग्रेव्ही शिजत आहे. ग्रेव्ही ही तुम्ही तुमच्या थिकनेसनुसार तिला पाणी कमी जास्त घालू शकता. या ठिकाणी मला ग्रेव्ही जास्त नको आहे त्यामुळे मी त्यात कमी पाणी घातलं होतं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. या मंचुरियन्सला अगदी हॉटेलसारखी टेस्ट येते. यात मी अजिनोमोटो घातला नाही आहे आणि फूड कलरही घातला नाही, त्यामुळे याला रेड कलर येणार नाही, पण टेस्ट आणि पौष्टिकता या दोघी आपल्याला या रेसिपीमध्ये मिळणार आहे, त्यामुळे त्याची काळजी करायची गरज नाही.
आता छान आपले मो या ठिकाणी Manchurian कसे गोल्डन झालेले आहेत आणि आता आपण त्यांना काढून घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी आपली ग्रेव्ही शिजत आहे. यात आता मी तुम्हाला Manchurian तोडून दाखवते, काय छान दिसत आहेत, अगदी टेस्टी झालेत. आणि आता ह्या ग्रेव्हीमध्ये मी हे मंचुरियन्स घालून घेते आणि आता आपण याच्यावर ग्रेव्हीची कोटिंग करणार आहोत. आणि बस आता मस्त सर्व करायचं आणि ह्या डिशचा आस्वाद घ्यायचा. तर कशी वाटली रेसिपी लवकरात लवकर कळवा कमेंट करून. लाईक करा व्हिडिओला, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.